नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भाग तिसरा, भगवान बुद्धांच्या धम्माचे टीकाकार. उपभाग एक, संघात कोणालाही मुक्त प्रवेश देण्याबद्दलची टीका. कोणत्याही उपासक गृहस्थाला आपला सदस्य म्हणून संघ स्वीकृत करीत असे. संघाचे द्वार सर्वांसाठी खुले ठेवून त्यात कुणालाही प्रवेश करू दिल्याबद्दल भगवान बुद्धांवर काही लोक टीका करीत असत. त्यांचे म्हणणे असे होते की अशा योजनेमध्ये असा दोष आहे की काही लोकांना संघात प्रवेश मिळाल्यानंतर संघ सोडून ते पुन्हा गृहस्थाश्रमात जाऊ शकतील आणि त्यांचा त्यांच्या अशा माघारीमुळे लोक असे म्हणू लागतील की ह्या लोकांनी स्वीकारलेला श्रमण गौतमाचा धर्म फोल असला पाहिजे, म्हणून तर लोकांनी त्याचा त्याग केला आहे. ही टीका निराधार होती. ज्या हेतूने तथागतांनी अशा योजना केली होती ती तो हेतू टीकाकारांना समजलाच नव्हता. तथागतांचे म्हणणे होते की ह्या धर्माची स्थापना करून त्यांनी उपकारक अशा मुक्ती जलाने परिपूर्ण व स्नानासाठी योग्य असा जलाशय त्यांनी निर्माण केला होता, म्हणजेच तो सद्धम्माचा जलाशय होता. तथागतांची इच्छा होती की ज्या कोणाचे चित्त मलिन असेल त्याने या जलाशयात स्नान केल्याने तो स्वतःला निर्मल बनवू शकेल आणि जर कोणी ह्या सद्धर्माच्या जलाशयाकडे गेला आणि स्नान न करताच पूर्वीप्रमाणे कलंकित अवस्थेत तो मागे फिरला तर त्याबद्दल तो स्वतःच दोषी असणार, सद्धम्मरूपी सरोवर नव्हे. तथागत म्हणाले, हा सद्धम्मरूपी जलाशय निर्माण केल्यानंतर जर मी असे म्हटले, जो कोणी मलिन आहे त्याने जलाशयात प्रवेश करू नये, जे आधीच शुद्ध व निष्कलंक आहेत त्यांनीच फक्त जलाशयाकडे यावे, तर हे योग्य ठरेल का?
जर अशा अटी घातल्या तर माझ्या सद्धम्माचा उपयोग तो काय असणार? आपल्या धम्माने होणारे हित हे फक्त निवडक लोकांपुरतेच मर्यादित करावे अशी तथागतांची इच्छा नव्हती, हे टीकाकार विसरले होते. आपला धम्म हा सर्वांनी पडताळून पाहावा यासाठी तो सर्वांना खुला असावा अशी त्यांची म्हणजे भगवान बुद्धांची इच्छा होती. व्रत नियमांबद्दलची टीका. पंचशील पुरेसे नाही का? इतर व्रतांच्या ग्रहणाची काय आवश्यकता आहे? असे प्रश्न नेहमी विचारले जात असत. जर औषधाशिवाय रोग बरा होऊ शकत असेल तर वातीच्या, जुलाबाच्या आणि तत्सम कठीण औषधांनी देह दुर्बल करण्यात काय फायदा, असे मतप्रदर्शन केले जात असे. तसेच गृहस्थ उपासकाला संसारात राहून वासनो वासनोपभोग भोगूनही पंचशिलाने शांती व श्रेष्ठ निर्वाण प्राप्त होऊ शकते, तर भिक्खूंना आणखी व्रत ग्रहण करण्याची काय आवश्यकता आहे? तथागतांनी त्यांना व्रताचे स्वरूप दिले ते यासाठी की नैतिकतेच्या दृष्टीने त्यांचे निश्चित असे मूल्य व महत्त्व आहे. व्रतस्थ जीवनामुळे आपोआपच माणूस नैतिकतेच्या पथावर चालू लागतो आणि व्रते ही स्वतःच अधपतनापासून त्यांचे रक्षण करतात. जे व्रत ग्रहण करतात आणि स्वावलंबाने त्याची जोपासना करतात त्यांची उन्नती होते. व्रतग्रहण म्हणजे वासना, असूया, अहंकार यांचे नियमन व कुविचारांना अवरोध करणे होय. जे व्रत ग्रहण करतात आणि त्यांची जोपासना करतात ते निश्चितपणे सुरक्षित असतात व त्यांचे मन व कर्म पवित्र असतात. केवळ पंचशील ग्रहणाने मात्र हे साध्य होत नाही. व्रतग्रहणाने नैतिक अधपतनापासून जेवढे सर्व संरक्षण होते तेवढे पंचशील ग्रहणाने होत नाही. व्रतस्थ जीवन अधिक कठीण असते. पंचशील ग्रहण करणाऱ्याचे मात्र तसे नसते. मानवजातीच्या हितासाठी काहींनी व्रतस्थ जीवन पत्करणे आवश्यक असते. म्हणून तथागतांनी शिलाची व तसेच व्रतांची अशी दोन्हींची योजना केली होती.
उपभाग तीन, अहिंसा तत्वाबद्दल टीका. अहिंसा तत्वाचे समर्थक नसणारे असे काही लोक होते. त्यांचे म्हणणे असे होते की त्यामुळे पापाचा, अन्यायाचा, अत्याचाराचा प्रतिकार न करणे व त्यासमोर शरणागती पत्करणे असा अहिंसेचा अर्थ होतो. तथागतांनी शिकविलेल्या अहिंसा तत्वाचा हा पूर्णतः विपर्यास होता. संदिग्धता व गैरसमज राहू नयेत म्हणून तथागतांनी आपली भूमिका अनेक वेळा स्पष्ट केली आहे. ह्यापैकी एक उल्ले उल्लेखनीय प्रसंग म्हणजे संघात सैनिकाला प्रवेश न देण्याबद्दल नियम केला तो. एकदा मगध देशाच्या सीमाभूमीत आंदोलन सुरू झाले. तेव्हा मगध नरेश श्रेणीय बिंबिसार राजाने आपल्या सेनापतीस आज्ञा केली की जा आणि आपल्या सेनाधिकाऱ्यांना सीमा प्रदेशातील बंडखोरांना हुडकून काढण्यास, त्यांना शिक्षा करण्यास आणि तेथे शांतता प्रस्थापित करण्यास आदेश द्या. सेनापतीने तसे केले. सेनापतीचा आदेश ऐकून सेनाधिकाऱ्यांची द्विधा मनस्थिती झाली. जे युद्धावर जातात आणि लढण्यात ज्यांना आनंद प्राप्त होतो ते पाप करतात आणि पुष्कळ अवगुण प्राप्त करतात, अशी तथागतांची शिकवण होती. एवढेच त्यांना माहिती होते. या उलट बंडखोरांना पकडा आणि त्यांचा निपात करा अशी राजाज्ञा होती. अशा परिस्थितीत काय करावे असा स्वतःशी ते विचार करू लागले. सेनाधिकाऱ्यांनी विचार केला की जर आपण तथागतांच्या भिक्खू संघात प्रवेश केला तर ह्या दुविधेतून आपली सुटका होईल. त्यासाठी ते सेनाधिकारी भिक्खूंकडे गेले आणि त्यांना प्रवज्जेसाठी याचना केली. भिक्खूंनी त्यांना प्रवज्जा व उपसंपदा दिली. सेनाधिकारी सैन्यातून लुप्त झाले. जेव्हा सेनाधिकारी कुठे दिसेनात तेव्हा सेनापतीने सैनिकांना विचारले, सेनाधिकारी कुठेच दिसत नाही आहेत, हे कसे काय? सेनापती महाशय, सेनाधिकाऱ्यांनी भिक्खूंची धम्मवृत्ती अंगीकारली आहे, सैनिकांनी उत्तर दिले. हे ऐकून सेनापती संतप्त झाला. राजसैनिकांना भिक्खू प्रवज्जा कशी देऊ शकतात? सेनापतीने घडलेली हकीकत राजाच्या कानावर घातली. राजाने न्यायाधिकाऱ्यांना विचारले, महाशय, राजसेवेतील लोकांना प्रवज्जा देणारा कोणत्या शिक्षेला पात्र ठरतो ते सांगा.
महाराज, उपाध्यायाचा शिरच्छेद करावा, कम्मवाचा म्हणणाऱ्याची जीभ उपटून टाकावी आणि जे राजकीय सैनिकांना प्रवज्जित करतात त्या संघ सदस्यांच्या अर्ध्या बरगड्या तोडून टाकाव्यात. नंतर तथागत तेथे जेथे राहत होते तेथे राजा बिंबिसार गेला आणि त्यांना अभिवादन करून सर्व हकीकत कथन केली. भगवान, आपणास माहीत आहे की कित्येक राजे धम्माच्या विरुद्ध आहेत. हे विरोधक राजे क्षुल्लक निमित्तासाठी सुद्धा भिक्खूंना छळण्यास सदैव सिद्ध असतात. जर त्यांना त्यांना आढळले की सैन्य सोडून संघाचे सदस्य बनण्यासाठी भिक्खू सैनिकांना प्रवृत्त करीत आहेत, तर भिक्खूंचा छळ करण्यात ते कोणत्या टोकाला जातील याची कल्पनाही करवत नाही. ही आपत्ती टळावी म्हणून तथागतांनी योग्य ते करावे अशी विनंती आहे. तथागतांनी उत्तर दिले, सैनिकांनी अहिंसेच्या नावाखातर किंवा अहिंसेच्या आवरणाखाली आश्रय घेऊन आपल्या राजनिष्ठेचा किंवा देशनिष्ठेचा त्याग करावा असा माझा कधीच हेतू नव्हता. त्याप्रमाणे तथागतांनी राजसेवेतील लोकांना संघात प्रवेश न देण्याबाबत एक नियम जारी जाहीर केला व भिक्खूंना तसे सांगितले. भिक्खू हो, राज्यसेवेतील लोकांना प्रवज्जा देण्यात येऊ नये. जो कोणी अशा लोकांना प्रवज्जा देईल त्याने दुष्कृत्याचा गुन्हा केल्यासारखे होईल. दुसऱ्या एका वेळी श्रमण महावीराचा अनुयायी सिंह सेनापती याने अहिंसेच्या विषयाबाबत तथागतांशी वादविवाद केला. सिंहाने विचारले, तथागतांच्या तत्वाबाबत माझ्या मनात अजून एक आशंका आहे. माझ्या मनातील अंधकारास आपण दूर कराल का? तथागत सांगतात, तो धम्म मला यथातथ्य समजावा, जेणेकरून तथागतांनी ज्या स्वरूपात धम्माचे प्रतिपादन केले त्या रूपातच मी त्याला समजेन. तथागतांनी अनुमती देताच सिंह म्हणाला, तथागत, मी एक सेनापती आहे आणि राज्यात कायद्याचे पालन नीट व्हावे आणि वेळ प्रसंगी युद्धाची कार्यवाही करावी म्हणून मला राजाने नियुक्त केले आहे. दुःखी दुःखितांबद्दल करुणा आणि असीमित दयेची शिकवण देणाऱ्या तथागतांना गुन्हेगाराला शासन करणे मान्य आहे का? दुसरे म्हणजे आपली घरे, बायका, मुले व चीज वस्तू ह्यांचे रक्षण करण्यासाठी देखील युद्धाचा मार्ग पत्करणे हे चूक आहे असे तथागत सांगतात का? तसेच तथागत संपूर्ण आत्मसमर्पणाची शिकवण देतात का, की जेणेकरून अत्याचारी लोकांनी काहीही केले तरी ते त्यास करू द्यावे आणि मी ते सहन करावे, आणि जे माझ्या मालकीचे आहे ते बळजबरीने कोणी नेत असेल तरी नेऊ द्यावे. तसेच सर्व संघर्ष मग ते न्याय करण्यासाठी असले तरी ते निषिद्ध आहेत असे तथागत मानतात का? तथागतांनी उत्तर दिले, जो दंडनीय आहे त्याला शासन झालेच पाहिजे आणि जो उपहार नेण्यास योग्य आहे त्याला उपहार मिळालाच पाहिजे. याबरोबर कोणत्याही प्राणीमात्राला अपाय करू नये, उलट त्याला प्रेमाने आणि दयेने वागवावे. हे आदेश परस्पर विरोधी नाहीत, कारण ज्या कोणाला अपराधाबद्दल शासन करणे इष्ट आहे तो न्यायाधीशाच्या द्वेषबुद्धीने सजा भोगत नसून आपल्या अपराधाचे फळ म्हणून भोगत असतो. न्यायाधीशाने दिलेली सजा ही अपराधकर्त्याच्या स्वतःच्याच दुष्कर्माची परिणती असते. जेव्हा न्यायाधीश सजा देतो तेव्हा त्याच्या हृदयात द्वेषबुद्धी असता कामा नये. तरीसुद्धा जेव्हा खुनी माणसाला देहांताची सजा मिळते तेव्हा ती त्याच्या दुष्कर्माचे फळ आहे असे अपराध्याने मानले पाहिजे. शिक्षेमुळे आपले मन शुद्ध होणार आहे असे जेव्हा त्याला समजेल तेव्हा आपल्या शिक्षेच्या भोगाबद्दल शोक न करता उलट तो प्रसन्नच होईल. ह्या गोष्टी नीट समजून घेतल्या तर असे स्पष्टपणे दिसून येईल की तथागतांनी शिकवलेली अहिंसा मौलिक अशी होती. तिला धम्मतत्वामध्ये मुख्य स्थान होते, परंतु ती निरपेक्ष नव्हती, म्हणजे शिक्षा करण्यामागे न्यायाची अपेक्षा होती. त्यांची शिकवण होती की चांगल्या गोष्टीने परतफेड करून पापाला जिंकावे, पापाला पुण्यावर विजय मिळविण्याकरिता संधी द्यावी असे त्यांनी कधीच सांगितले नव्हते. ते अहिंसेचे समर्थक होते, ते हिंसेचे निंदक होते. पण त्यांनी जेथे चांगुलपणाचा नाश व्हायची पाळी येऊन ठेपली असेल तर ते टाळण्यासाठी हिंसा हा अखेरचा उपाय असू शकेल हे त्यांनी अमान्य केले नव्हते.
ह्यावरून सहज दिसून येते की तथागतांनी एखाद्या भयंकर धोकादायक सिद्धांताचे प्रतिपादन केले नव्हते. टीकाकारांना मात्र त्याचा अर्थ आणि व्याप्ती समजू शकली नाही हेच खरे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.